नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज जबरदस्त टॉपिक घेऊन आलेलो आहे. टॉपिक असा आहे, शेळीपालनाची सुरुवात डायरेक्ट एन एल एम स्कीमपासून करायला पाहिजे का, किंवा मग कशा पद्धतीनं करायला पाहिजे, किती शेळ्यापासून आणि योग्य सुरुवात कशी राहील. कारण दर महिन्यात जरी या टॉपिकवर व्हिडिओ बनवला ना तरी बी दर महिन्यामध्ये नवीन जे लोक, जे सदस्य तयार होतात शेळीपालन करण्यासाठी, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो व्हिडिओ. आपण तर दरवेळीच व्हिडिओ घेऊन येतो शेळीपालनाची सुरुवात सुरुवात सुरुवात, पण आता म्हटलं पुन्हा एकदा करूच, जो होय वो होय. पण मग गरज तर आहे या व्हिडिओची, त्याच्यामुळं मग म्हटलं आता चला व्हिडिओ बनवूयात. कोणत्या शेळीपासून करावा, कशा करावा, कितीपासून करावा, चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम हा टॉपिक माझ्या डोक्यात आला. एक आमचे जोडीदार सर आहेत, शिक्षक आहेत, ते त्यांचा कॉल आला होता की भैया एन एल एमलाच किती कागदपत्र वगैरे लागतील आणि किती शेळ्या पाहिजे असतील तर, किंवा मग कागदपत्र कोणकोणती लागतील. तर मी त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न जो विचारला तो होता म्हणजे की तुमच्याकडे शेळ्या किती आहेत, ते म्हणे सुरुवात करायची. तर म्हटलं सुरुवात जर करायची असली तर एन एल एम स्कीमच्या नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशनच्या अजिबात नादी लागू नका, नाही तर मग पुन्हा इच्छा होणार नाही जिंदगीत कधी ती एन एल एम स्कीम करण्याची किंवा शेळ्या पाळण्याची. शौक आहे तर दोन पाच ठेवा आणि सुरुवात करा, असं मी त्यांना म्हणलो. पण कसं, चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम शेळीपालन तुम्हाला का करायचं आहे, कारण कोणताही धंदा करायचा असला किंवा काहीही करायचं असलं तर त्याच्या मागचं का हे तुम्ही शोधून काढलं पाहिजे. तुम्हाला एकदा त्याच्या मागचं का कळलं, व्हॉट कळलं तर तुम्ही ते करू शकता. व्हॉट म्हणल्यापेक्षा व्हाय म्हणायला पाहिजे. व्हाय म्हणलं म्हणजे तुम्हाला त्याच्या मागचं कारण समजेल. तुम्ही जर पैशासाठी करत असाल तर त्या हिशोबानं करा. शॉकसाठी पैशाची गरज नाही. शॉकमध्ये तुम्ही फक्त जनावर बघायचं असतं, मग शॉकला त्याची मर्यादा नसते. पण आता जे धंद्यासाठी करताय, पैसे कमवण्यासाठी करताय, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर तुम्ही धंद्यासाठी करत असाल तर सगळ्यात पहिले धंद्यातला नियम समजून घ्या. तुम्हाला शेळी कळाली पाहिजे. आता शेळी समजून घेण्याचं म्हणजे काय, जनावर कळणं हे खूप अवघड गोष्ट नाही आहे आणि खूप सोपी गोष्ट पण नाही आहे. सरळ सरळ विषय आहे जनावराचा. एक मुद्दा तुम्हाला सांगतो मी, जनावर कळणं म्हणजे काय. जनावर कळणं म्हणजे तुमचं शेळीपालन किंवा तुमचा व्यवसाय सक्सेस होणं. तर मग ते कसं तुम्हाला कळणार मी सांगतो मित्रांनो. जनावर शेळीपालन एका वाक्यात सांगतो मी, जर जनावराचं पोट भरलं तर तुम्हाला जनावर कळलं, जर जनावराचं पोट नाही भरलं तर तुमचा धंदा बर्बाद होणार किंवा मग खाली जाणार. तर मेन आयटम तर शेळ्याचं पोट भरणं किंवा जनावराचं पोट भरणं आहे, तिथून तुमची सुरुवात होती एका चांगल्या शेळीपालनाची. पोट भरल्यानंतर इतर काही अडचणी येत असेल तर मग त्या अडचणी कशा दूर करायच्या तुम्ही मला नक्की विचारा. पण सुरुवातीला कमीत कमी पोट भरणं खूप महत्त्वाचं आहे, तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता हे बघू शकता तुम्ही, पाऊस चालू आहे तर मोठमोठाले भेगड्या पडल्या तर जनावरांचे पाय जात आहे गप्पा गप, तर एखाद्या वेळेस लचकती बी शेळी, काही नाही होऊन जाती कवर एक दोन दिवसात, पण मग होतो बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम. हां चला तर मग हे तर समजलं तुम्हाला, जनावर समजलं. याच्यावर स्पेशल एक सिरीज येणार आहे की शेळी समजून घ्या. ती व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतील नवीन शेळी पालकांना आणि जुन्यांनासुद्धा. हां तर सुरुवात मित्रांनो, माझ्या मते सुरुवात करायला पाहिजे तुम्ही शेळी पालन समजून घेण्यापासून. एकदा शेळी कळाली तर तुम्ही सुरुवात करायला हरकत नाही आणि सुरुवात केल्यानंतर बी शेळी समजून घेण्याला काही हरकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, सुरुवात कधीही आपल्या आसपासच्या जनावरापासून करायची आहे आणि जेवढ्या कमीत कमी करता येईल, एकदम म्हणजे असं असं बी नको व्हायला का तुमचा वेळ देताय तर मग काहीतरी यायला पाहिजे, आणि असं बी नको व्हायला की भरपूर केल्या पुरा वेळ त्याच्यात चालला तर जे काम आहे ते बी बंद पडेल आणि इकडे बी लक्ष देता येणार नाही, असं अजिबात करायचं नाही. एक कमीत कमी पाच सात शेळ्यापासून तुम्ही सुरुवात करायची, लई जास्त शेळ्याच्या मागं लागायचं नाही. पाच सात शेळ्यापासून जी सुरुवात होणार तुमची मित्रांनो, ती सुरुवात तुमची सगळ्यात बेस्ट राहणार आणि त्याच्यातूनच तुम्ही पैसे कमावणार आहात किंवा मग योग्य सुरुवात करणार आहात. त्याच्यामागं कारण असं आहे की तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामध्ये अनुभव पण येईल. आता एक पाळली तर तिच्यात काय काय अनुभव येणार आहे, आणि खूप जास्त पाळलं तर असे अनुभव येतील का तुम्हाला ते कंट्रोल करता करता जीव जाईल तुमचा. त्याच्यामुळं एक नॉर्मल दोन पाच शेळ्यापासून सुरुवात करायची. बऱ्याच वेळेस असं होतं, जसं की माझ्यासोबत झालं तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये मी आठ नऊ शेळ्यापासून सुरुवात केली होती. माझ्या दहा शेळ्यामधल्या सात ते आठ शेळ्या फेल गेल्या होत्या, तिथंच बंद पडलं असतं, पण मग घरच्यांच्या सपोर्टमुळं फक्त मी टिकलो. तसं तुम्हाला टिकवायचं आता माझं काम आहे. हां दुसरी गोष्ट मित्रांनो, सुरुवात आता तुम्ही कोणत्या शेळीपासून करणार, तर जी तुमच्या भागात शेळी आढळते, माझ्या भागात आढळते गावरान शेळी किंवा मग काठेवाडी शेळी, मी तिच्यापासून करणार. शक्यतो घरगुती शेळ्या जर भेटल्या तर सोन्याहून पिवळं, नाही बी भेटल्या बाजारातून बी भेटल्या तर एकदम पाहून पारखीच्या माणसाला घेऊन जायचं आणि मग सुरुवात करायची, जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही. कोणीतरी तुम्हाला मदत करण्यासाठी कायम तिथे असेल तर त्या हिशेबानं तुम्ही हा एखाद्याला दोन पाचशे रुपये द्यावा बी लागली, शेजारी पाजारी म्हातारा असलं, चाल बाबा तुला नाईन्टी पाहिजे तो मला दोन बकऱ्या घेऊन दे, असं असलं एखादं तर घेऊन जायचं, त्याला काय फरक पडणार आहे. पण पारख महत्त्वाची राहती जन जनावराची, तर त्याच्यामुळं शक्यतो व्यवस्थित माणसाकूनच शेळ्या खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा. व्यवस्थित माणसाकून म्हणजे माणसासोबत जाऊन एखाद्या ठिकाणाहून जी शेळी घ्यायची तुम्हाला तर चांगल्या क्वालिटीचीच पाहून घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, निरोगी जनावर घ्यायचं, कुठूनही घ्या, बाजारातून घ्या. काय बाजारात प्रत्येक माणूस खराब शेळी आणतो असं नाही. बाजारात दोन पद्धतीचे गिऱ्हाईक असतात, एक खोड, दुसरी नड. मग नडवाला गिऱ्हाईक पाहायचं आपण, खोडीवाला गिऱ्हाईक नाही पाहायचं. खोडीवाला गिऱ्हाईक तुम्हाला व्यापाऱ्याकडे सापडेल, नडवाला गिऱ्हाईक शेतकऱ्याकडे. मग शक्यतो शेतकऱ्याकडून शेळ्या विकत घ्यायच्या. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी गोष्ट, एकदम व्यवस्थित चारा पाणी आधी आपल्याकडे ठेवायचं आणि मगच जनावर आणायचं. जर जनावराचं पोट नाही भरलं तर तुम्ही शेळीपालन करून उपयोग नाही. बंदिस्त करायचं असलं तर पहिले चारा लागेल तुम्हाला. ही गोष्ट कधीही रंधेभयाची लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो शेळीपालन करत्यावेळी एक कोच महत्त्वाचा असतो तुम्हाला किंवा गाईड महत्त्वाचा असतो. तर आजूबाजूचा जो यशस्वी शेळीपालक आहे, फक्त शेळीपालक नाही बरं का, काही काही कडे राहत्या पन्नास शेळ्या पण त्याला काही घंटा समजत नाही त्याच्यातलं. आजूबाजूचा तुमच्या गावामधला कोणी यशस्वी शेळीपालक जर असेल तर त्याला एक गायडन्स म्हणून तुम्ही सांभाळायचं आहे. भले तुमच्यापेक्षा लहान असू नाही तर तुमच्यापेक्षा मोठा असो, कमीपणा वाटून घ्यायचा नाही, बिनधास्त विचारायचं त्याला. दुसरी गोष्ट, डॉक्टर लोक, दोन चार डॉक्टर लोकांचा नंबर ध्यानात ठेवायचा. तिसरी गोष्ट, दम्मादम्मानंच माणूस शिकतं, काय पोटातून बाहेर पडले पडल्या काही माणूस चालायला लागत नाही. त्याच्यामुळं अनुभवातून शिकत राहतं माणूस, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. एखादं जनावर मेलं बी तर काळजी करायची नाही, होत राहतं थोडंफार, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. ते पहा आमचं कुत्रं दिसलं का? दिसलं? ज्याला ज्याला दिसलं ते नक्की कमेंट करा. पहा हरण आपल्याकडेच येते उजव्या साईडला आणि डाव्या साईडला पोलपाशी कुत्रं पळतंय. हा हा हा, याला म्हणत्या काम. आली रे आली, गेला पाडवण. चिखला पाण्याचं कुणीकडे पळू राहिलं मित्रांनो. पाऊस चालू इथं आणि भर पावसामध्ये मी शेळ्या चारतोय, बघू शकता तुम्ही पळाले. हे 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 हा, चला तर मग सुरुवात तर झाली आपली. आता महत्त्वाचा विषय आहे गोठा वगैरे. तर गोठा वगैरे व्यवस्थित करून घ्यायचा आणि सुरुवात करायची. बाकी मित्रांनो कसल्याही प्रकारची अडचण आली तर शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला रिप्लाय करेल. आणि खूपच जास्त अडचण असली तर इंस्टाग्रामवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, खाली इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अजून जर काही प्रश्न असेल, काही क्वेरी असतील तर नक्की शंभर टक्के विचारा. शेळीपालन खूप काही अवघड नाही आहे आणि वाटतं तेवढं सोपं पण नाही आहे. याच्यामध्ये एक जनावर तुम्हाला सांभाळायचं आहे मित्रांनो, जे की त्याच्यापासून तुम्ही पैसा कमवण्याचा प्लॅन करत आहात. पण जनावर सांभाळणं म्हणजे काय हे तुम्हाला पहिले माहिती पाहिजे. टेबलावरून उठून जर बकऱ्यात येऊन सोडलं तर डायरेक्ट बकरी तुम्ही चारू शकत नाही, मी सुद्धा चारू शकत नाही. कोणीही असो, नवीन कामात जर डायरेक्ट टाकलं तर कोणीही करू शकत नाही. मला नेऊन टॅबलावर बसेल आणि जर एखादा इंजिनिअरिंगचा प्रॉम्प्ट लिहायला लावला किंवा एखादा कोड बनायला लावला तर मला जमणार आहे का? नाही, पहिले शिकून घ्यावं लागतं. तसंच थोडं थोडं दुसऱ्याकून याचा व्हिडिओ पाय, त्याचा व्हिडिओ पाय, त्याचा व्हिडिओ पाय, ह्यो वेगळा सांगतो, तो वेगळा सांगतो, तर मग याचा टॉपिक काय होता बाबा, त्याचा टॉपिक काय होता, तो कोणत्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बोलत होता, हे सगळं बघून तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि स्वतःचं शेळीपालन सक्सेसफुल करायचं आहे. कारण या जगात कोणीही तुमच्यासाठी येणार नाही शिवाय तुम्ही स्वतःच्या. त्याच्यामुळं चालू ठेवा तुमचं शेळीपालन. काहीही अडचण असेल तर शंभर टक्के कमेंटमध्ये विचारा, मी रिप्लाय करत जाईल. शक्यतो मी आता कोणाच्याही फोनला रिप्लाय करत नाही, कारण माझेच कामं खूप झालेले आहेत. पण तरी एखाद्या वेळेस चुकून उकून उचलला तर मी रिप्लाय करत असतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे. पण कमेंटला मी शंभर टक्के रिप्लाय करतो, तर तुम्ही शंभर टक्के कमेंटला उत्तरं मागू शकता, त्याच्यातही काही अडचण नाही आहे. बाकी लव्ह you all मित्रांनो, बाय बाय. रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि शेळीपालनाची सुरुवात कशी करावी हे हे जर समजून घ्यायचं असेल तर नवीन सिरीज येत आहे आपली, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तर करून घ्या. लव्ह you all, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. पुन्हा एकदा लक्षात ठेवा मित्रांनो, खूप जास्त महागड्या ब्रीडकडे सुरुवातीला वळू नये. म्हणजे काय, तुम्ही जर कोणाचा व्हिडिओ पाहिला आणि ह्यो बावीसशे रुपये किलोनं विकतोय आणि मग आपण बी आणून विकू, असं चालत नाही मित्रांनो. सुरुवातीला एकदम नॉर्मल गावठी शेळीपासून, आपल्या आजूबाजूच्या शेळीपासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून खरेदी जर आपली दहा हजाराची असली तर कमीत कमी जर बंद पडलं तर कमीत कमी आठ हजाराला तरी विकन, नाही तर मग तुम्ही घ्याशान चाळीस हजाराचं जनावर आणि विकशान आठ हजाराला, तर त्याच्यात काही मजा नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि शक्यतो दहा हजाराच्या जनावरापासून सुरुवात करेल शेळीपालन कधीही चांगला. आता सध्या तर दहा हजारात नाही भेटत चांगल्या शेळ्या, कमीत कमी गावरान बी घ्यायची म्हणली तर पंधरा सोळा हजार रुपये चांगल्या शेळीला लागतात. तर मग ते थोडंसं, पण मग हा दहा बारा पंधरा हजार रुपये ठीक आहे. पण तुम्ही जर पंचवीस तीस पस्तीस पन्नास हजार रुपये ऐंशी हजार रुपयाचं जनावर जर सुरुवातीला खरेदी केलं तर तुमचं शेळीपालन कुठंतरी धोक्यात जाऊ शकतं. त्याच्यामुळं सुरुवातीला तरी तो धंदा करायचा नाही. वर्ष दोन वर्ष तीन वर्ष याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा प्रॉफिट मिळत नाही मित्रांनो. एकदा दोन एक वर्ष गेले की तिसऱ्या वर्षापासून तिसऱ्या चौथ्या वेतापासून तुम्हाला भरपूर पैसा मिळतो. पण पहिले दोन तीन वर्ष तुम्हाला एकदम बेभाव काम करावं लागत याच्यात, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता बिनपगारी फुलाधिकारी, तशी गंमत ही. कसल्याही प्रकारे तुम्हाला नफा न मिळवता जर कसल्याही प्रकारची आशा न ठेवता जर तुम्ही प्रयत्न केला शंभर टक्के सक्सेसफुल होशाल. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. आणि काय काय गोष्टी सांगितल्या नक्की ध्यानात ठेवा. ज्यानं ज्यानं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यानं काहीतरी कमेंट करायची आहे, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट केली तर मला खूप भारी वाटेल. बाकी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.